माय बाई, किती उशीर झाला बाई, किती उशीर झाला. मा पोरगा आला नाही माय बाई घरी, अजून आला नाही. बायको घर सोडून चालली गेली माय बाई. हां, त्या टेन्शनमध्ये हा बी घर सोडून तर नाही चालला गेला? हं? घर सोडून तर नाही चालला गेला मा पोरगा? नाही नाही, असं नाही होऊ शकत. घर सोडून काय जाईन तो? काय माहीत माय बाई, अजून काऊन नाही आला तर. कुठं गेला काय गेला सांगून येत नाही गेला मला, सांगूनही नाही गेला. आतापर्यंत आपली बायको होती तर बायकोला बरोबर सांगून जाय, इथं चाललो तिथं चाललो. आता माया आहे तर करा बा, कर चिंता किती करायची आहे तर. हां, सांगून नाही जाऊ त्याले, सांगून नाही गेला मला कुठं गेला तर. किती वेळा फोन लावले पोराले, किती वेळा फोन लावले, एक फोन नाही लागू राहिला त्या पोराले, एक फोन नाही. एक बार सांगून झाले मी इथं चाललो बा का तिथं चाललो, आपल्या बायकोला कसा सांगून जाते तसं आपल्या माईला सांगून नाही गेला तो. माय बाई, आपल्या बायकोच्या मागं मागं आपल्या सासरवाडीला तर नाही चालला गेला, सासरवाडीला तर नाही चालला गेला. नाही नाही, असं नाही होऊ शकत. त्याच्या बायकोच्या गलतीने गेली ते, तिच्या मनाने गेली तिच्या मायबापाच्या घरी. हा काय जाईन तिच्या मागं मागं आपल्या सासरवाडीले? नाही नाही, गेला नसन. रंजना, जास्तच विचार करतो तू, खरं लय विचार करतो. मग हा गेला तर गेला कुठं, कुठं गेला हा? नाही तर मग बायको घर सोडून गेली तर घर सोडून जाऊ शकते बापा हा. हां, घर सोडून तर नाही गेला. काय करू माय बाई, एक एक विचार चालले एक एक विचार उडाले माझ्या मनात नाही. काहून नाही आला काय माहीत माय बाई अजून पोरगा. ए रे बापा लवकर ये ना. पोराचा फोन तर लागायला पाहिजे, पोराचा फोनही नाही लागू राहिला ना, फोनही नाही लागू राहिला. घरी कोणी आहे नाही, अक्षयचे बाबा बी नाही घरी. बाईला सांगितलं असतं शांताबाईले, शांताबाईसोबत नाही भांडणं झालं. आता तिला नाही सांगू शकत पोरगा आला नाही घरी असं तसं. हां, आता तिच्यासंग बोलणार थोडं ना मी. आता मी तिच्यासंग बोलीन बी तरी शांताबाई थोडं ना माझ्यासंग बोलणार, तिच्यासंग तर भांडण केलं मी ना चांगलंच. काय करू माय बाई, आता ते एकटी पडली मी, एकटी पडली. कशी शांताबाई मा सपोर्टमध्ये बोले, तिले मी माझ्या दुःख सुख सांगो, तिच्या संग मी भांडण करून घेतलं, सुनीसोबत मी भांडण केलं, सून घर सोडून चालली गेली. हां, तर आता एकटीच पडली ना मी. त्याच्यात नाही पोरगा अजून नाही आला घरी, टेन्शन द्यायला मला. जो तो ह्या घरात नाही टेन्शन देते बाई मला, जो तो टेन्शन देते. सरायचं टेन्शन माझ डोक्याला, माझ डोक्याला आहे सरायचं टेन्शन. कोणाकोणाचं टेन्शन घेऊ रे बापा मी, कोणाकोणाचं टेन्शन घेऊ? सुनीचं टेन्शन अलग, पोराचं टेन्शन अलग. हां, माझ्या नवरा आला की नवरा रपरप बोलते मला, त्या नवऱ्याचं टेन्शन अलग. करावं तर काय करावं मी ना काही समजत नाही मला तर. येऊन जाऊन मग नवरा मला म्हणत राहते, तू याच्यानं सूनबाई घर सोडून चालली गेली, तू या कारणानं सूनबाई घर सोडून चालली गेली. ते माणूसही मला बोलत राहते. करावं तर काय करावं या गरिबींना, काय करावं?
आई.
माय बाई वा, आता अक्षयच आवाज आहे. आला का रे बाप्पा पोरा, तू कुठे गेला होता रे? हां, सांगून झाले का काही का काही? किती वेळची फोन लावू राहील तुले, तुझ्या फोनही नाही लागू राहिला. आणि कुठं गेला होता तू, एवढा उशीर काऊन लागला तुला आले? मी किती वेळची वाट पाहू राहिली बाप्पा तुही, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, याचा पत्ता नाही लगे पोराचा. गेला कुठं होता तू, कोणाच्या घरी गेला होता? मी ना तर तुझ्या सर मित्राला फोन लावला, ते तर म्हणे की माझ्यासोबत नाही आहे म्हणे.
आई, मी जगदीश सोबत गेलो होतो बाहेर.
कुठं गेला होता बाप्पा जगदीशसोबत? जगदीशलाही फोन लावला, त्याचाही नाही लागला. आणि कुठं गेला होता त्यासोबत?
काही नाही आई, वच्छला काकू नाही का, वच्छला काकूला आणायला गेलो होतो.
बापा रे, तू का जगदीशच्या मामाच्या घरी गेला होता का?
हो, गेलो होतो त्याच्यासोबत. तो म्हणे चाल म्हणे, तू घुमणं फिरणं होऊन जाईल म्हणे, तुझं मूड बी चांगलं होईल म्हणे, तर चाल म्हणे माझ्यासोबत. तर गेलो होतो मग, खाली होतो तर.
असं असं, पण बापा एक फोन करायला काय झालं होतं तुले? मी जगदीशसोबत आहो, मला यायला उशीर होईन का काही का काही, काही तर सांगायला पाहिजे होतं मला. मग मी काय एवढी टेन्शन घेतो घरी? हां, आता किती टेन्शनमध्ये आली होती मी. आणि तुझ्या फोन कुठं आहे तर?
आई, मा फोन चोरीला गेला.
बापा रे, कसा काय चोरी गेला रे? आताच तर घेतला होता ना तुला?
हो आई, आताच घेतला होता पण चोरीला गेला.
मायाच नाही तर जगदीशचा बी चोरीला गेला, माया बी चोरीला गेला, जगदीशचं पाकिट चोरीला गेलं. आणि काकू नाही का वच्छला काकू, त्याच्या बॅगमध्ये त्याचं सोनं लाणं पैसा आदला होता, तोही सारा चोरीला गेला.
बापा रे, कसं काय रे बाप्पा? हां, कसं काय गेलं एवढं सारं चोरीले?
काही नाही आई, चोराईनं नेलं चोरून.
बापा, एवढं सारं सामान चोरीला गेला, तुम्ही लोक का झोपत होते का रे? हां, झोपी गेलेले होते का?
नाही आई, पुरी गोष्ट मी तुला नंतर सांगणार. आता मी मा रूममध्ये जाऊन आराम करतो, लय थकलो मी, लयच थकलो.
बरं बरं बाप्पा, ठीक आहे, जाय तुझ्या रूममध्ये जाय आणि झोपून जाय थोडा वेळ.
हो आई, आणि जातो मी मा रूममध्ये जातो आणि थोडासा आराम करतो, लय थकलो मी.
बरं बरं जाय, थोडा आराम कर, एखादी झोप गीप घे आणि मग मी तुला ताट वाढतो, मग जेवण करून घेशील.
हां बरं बरं आई, ठीक आहे.
माय बाई व माया पोराचा मोबाईल बी चोरीला गेला म्हणते, जगदीशचा बी मोबाईल चोरीला गेला, पाकिट चोरीला गेलं म्हणते त्याचं, आणि वच्छलाबाईचं तर पुरं सामानच चोरीला गेलं म्हणते, पैसा आदलं सर्व त्याच्या बॅगमधलं. बापा रे, म्हणून मग पोराला एवढा उशीर झाला. जा लागीन बाई वच्छलाबाईला भेटाले, काय झालं आणि काय नाही ते विचार लागेन तिले. आणि जातो मग मी थोड्या वेळानं वच्छलाबाईच्या घरी. पहिलेच तर वच्छलाबाई किती कंजूस आहे माय बाई, आणि त्याच्यातनी म्हणते पैसा आदला चोरीला बी गेला म्हणते वच्छलाबाईचा. वच्छलाबाईचं मन कुठं असेन आता सध्या, मन कुठं असेन, तशीच तर ते बाई महाकंजूस आहे. मी काय करतो, अक्षयला आता थोडासा आराम करू देतो, तिला एखादी झोप घेऊ देतो. हां, आणि मग तिला जेवण खावण झालं त्याचं की मग जातो वच्छलाबाईच्या इथं, पाहतो वच्छलाबाईचे काय हाल चालू आहे. तर चोरीला गेलं म्हणते, पुरं सामान चोरीला गेलं म्हणते वच्छलाबाईचं. मग पोराचाही मोबाईल चोरीला गेला आणि मायबाई, हां, याला काय जायची गरज आहे त्या जगदीशसोबत, काही जायची गरज नव्हती ना, चुपचाप घरी राहता पडून. नाही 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 नाही, त्यानं म्हटलं चाल, तर निघाला त्याच्या मागं मागं. आता झाला ना फालतूचा खर्च. आता त्याला एवढा महागाचा मोबाईल घेऊन दिला मी ना, नवीन मोबाईल घेऊन दिला होता, नवीन मोबाईल चोरीला गेला या पोराचा. आता काय, आता द्या आता डबल मोबाईल घेऊन. या गरिबींची जिंदगी भराची कमाई चोरली त्या चोराईनं. हां, पचीन नाही त्याले, पचीन नाही, फुटून निघीन त्याले, फुटून निघीन. काय करू माय बाई, काही समजून नाही राहिलं मला तर, काहीच गमत नाही आहे मला, काहीच नाही गमत आहे. आता डबल वापस भेटीन का नाही भेटीन काय माहीत, माय सोनं लाना पैसा अदला कधी वापस भेटीन काय माहीत. खाना खराबा होत्या चोरायचा, सर चोरून घेऊन गेले माय, सर चोरून घेऊन गेले. काय भूताचं नाटक करत होती ते बाई, हां, असे दाता दाखवत होती मला, ई ई ई असे करत होती. भेली माय बाई मी. जर माई मला माहीत असतं ते भूत नाही आहेत ते चोर आहे तर दाखवलं असतं मी त्याला दणका, चांगला दणका दाखवला असता. काय करू माय बाई मी आता, काय करू काही समजू नाही राहिलं ना. मला भूक लागत आहे ना मला ताण लागत आहे, काहीच नाही. माझ्या दिमागात तेच ते चालू आहे. माझ्या सोनं चोरीला गेलं, मा पैसा चोरीला गेला, कसं काय पचीन माय बाई, कसं काय काही खायचं म्हणून माय जिंदगी भराची कमाई होती ती माई, जिंदगी भराची खून पशिन्याची कमाई होती. काही सोनं मी दाबेल बी होतं त्याच्यातलं माझ्या सासूचं, सर गेलं, सर गेलं, काहीच नाही आता माझं, काहीच नाही आहे. देव मोहिनी आवाज, आत्याला आवाज दे.
नाही बापा ताई, मी नाही आवाज देत, तुम्हीच आवाज द्या.
बरं माय बाई, मीच देतो आवाज. आत्या, ओ आत्या. काय हो माय बाई, काय म्हणू राहिल्या? आत्या, मी काय म्हणू राहिली, स्वयंपाक केलेला आहे, जेवण करून घ्या ना थोडंसं.
हो आत्या, जेवण करून घ्या ना. आता टेन्शन घेऊन काय फायदा, काय फायदा टेन्शन घेऊन? तुमचं सोनं, तुमचा पैसा आदला जो चोरीला गेला तो वापस तर येणार नाही ना. तुम्ही टेन्शन घेऊन तुम्ही काय उपाशी राहता? तुम्ही कोण तुमची तब्येत खराब करून घेता? तुम्ही जेवण करून घ्या ना.
नाही हो माय बाई, मला काही आता जेवण घेऊन काही धकत नाही बाप्पा. जोपर्यंत माय सोनं ना माय पैसा आदला मला भेटत नाही तोपर्यंत मी काही जेवत नाही रे बाप्पा. मी ना कसा जमा केला होता मला माय माहीत. हां, माय पुरी खून पशिन्याची कमाई होती म्हटलं, ते पुरीच्या पोरी चोरीला चालली गेली. नाही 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 नाही, मी नाही जेवत आता, मी नाही खात काही. जोपर्यंत माय सोनं ना पैसा आदला मला भेटत नाही तेव्हापर्यंत मी जेवत नाही रे बाप्पा. मी नाही करत जेवण.
पण आता एवढं टेन्शन घेऊन रडून पडून आपली तब्येत खराब करून तुमचं चोरलेलं सोनं, चोरलेला पैसा भेटणार आहे का? हां, भेटन. ते चोरं पकडले गेले तर भेटन. देवावर विश्वास ठेवा, हां, भेटून जाईल. पण असं नका करू बाप्पा, जेवण खाऊन नका सोडू. आणि जेवण खाऊन सोडून काय फायदा, काय फायदा? हां, तुमचाच नुकसान आहे बा त्याच्यातनी, तुम्हालाच कमजोरी येईन, हां, तुमचीच तब्येत खराब होईन, काय फायदा त्याच्यातनी मग? हां, तर तुम्ही जेवण करून घ्या, ऐका आमचं.
हो आत्या, मोहिनी बरोबर बोलत आहे, जेवण करून घ्या. मस्त कैन्याच्या भाकरी टाकल्या, हां, ठेचा बनवला, वांग्याचं भरीत आहे, हां, मस्त बनवलं ना, तुमच्या आवडीचं बनवलं. चुलीवरची आहे मस्त कैन्याची भाकर, चुलीवर टाकली मी स्पेशल तुमच्यासाठी. मला माहीत आहे त्या तुम्हाला चुलीवरची कैन्याची भाकर लय आवडते. हां, तर तुमच्यासाठी स्पेशल मी ना चुलीवर बनवली. हां, भाकरी बनवली चुलीवर, मस्त वांग्याचं भरीत बनवलं. आणि तुम्ही म्हणसाल तर थोडंसं बेसनही बनवून देतो त्याच्यासोबत. हां, तर चला ना, उठा ना, खाऊन घ्या, दोन घास खाऊन घ्या.
हो आत्या, खाऊन घ्या.
हां, कैन्याची भाकर बनवली का तुला? हो आत्या. चुलीवरची बनवली का?
<laughs> हो आत्या.
ठेसाही बनवला, भरीतही बनवला आहे ना? हो आत्या, ते बी चुलीवर बनवलं मस्त, तुम्हाला आवडीन असं. हो का? आणि थोडंसं बेसन बनव मग त्याच्यासोबत, खाऊन घेतो माय बी दोन घास. लय वेळ झाला जेवणच नाही केलं. मामीच्या इथं 2-3 घास खाल्ले होते माय बी, तेव्हापासून जेवण नाही केलं मी ना. माझ्या सोनं माझा पैसा आतला चोरीला गेला तर मला काही गमच नाही राहिलं, काही खाऊशच नाही लागत आहे. उपाशी राहून वापस येणार आहे का? हां, कायले पोटाले मारून फायदा आहे मग? हां, कायले पोटाले मारता? जेवून घ्या. का बा तुम्ही दोघे खऱ्या बोलू राहिल्या का? माझ्या चोरीला गेलेलं सामान मला डबल वापस भेटन का? भेटन का मला? हो हो आत्या, भेटन भेटन. बरं ठीक आहे, बनव मग माझ्यासाठी थोडंसं चून बनव, पण चुलीवर बनवशील, चुलीवर तर कसं रुचकट लागते. बरं बरं आता ठीक आहे. हा ना माय बी खातो दोन दोन घास. बरं ठीक आहे आत्या. मी काय म्हणतो, चूल पेटेल आहे ना?
हो ताई, आताच तर तुम्ही भाकरी बनवल्या होत्या, पेटेलच आहे.
बरं, आत्यासाठी थोडंसं बेसन बनवून देतो मी चुलीवरचं.
बरं ठीक आहे ताई, मी कांदा गिंदा मिरच्या गिरच्या कापून देतो मग तुम्हाला.
बरं ठीक आहे, कापकूप करून दे, कांदा मिरच्या संभार गिंबार मला, मी पातच बेसन बनवतो.
पण मला आत्याची हालत पाहून हसायला नाही पाहिजे, पण मला लय हसा येऊ राहिला, खरंच हसा येऊ राहिला. आता एकदम लहान लेकरासारखीच करू राहिली.
आता तुला काय सांगू बाई मी, तू आता लग्न झालं व मा लग्नाला नाही नाही म्हणता म्हणता 7-8 वर्ष उरायला म्हटलं. 7-8 वर्षापासून पाहतो, फक्त एकच बार मी ना ते पोटली पाहिली होती माहिती, ते पैशाची सोन्याला आणायची, तेव्हापासून मी ना डोळ्यांना नाही पाहिली म्हटलं, डोळ्यानं. आता आले हमेशा भेव राहते, कोणी चोरून घेऊन जाईन का, सून चोरीन का, हे चोरीन का, ते चोरीन का. आता घर सोडूनच तर कुठं जात नाही माय, घरात नसतं किती जीव आहे त्याचा, तुला तर माहीत आहे. आणि जिथं जाते तिथं आपली पोटली सोबत घेऊन जाते, आखरी गेलीच ते चोरी. म्हणतात ना, जेव्हा एखादी वस्तू आपण जितकी जपू जपू ठेवली ना तेवढी तेच वस्तू बरोबर तेच वस्तू चोरीला जाते. पा आता इतकं जपू जपू ठेवली, एवढं ध्यान दिलं आणि आखरी गेली ना चोरीला, गेली ना.
हो बाप्पा, आणि आत्याची ते पोटली नाही भेटली तर मग?
मग काय माहीत माय बाई काय होतं.
चला थोडंसं चून बनवून देऊ आत्याला गरम गरम.
हो चाल माय बाई चाल.
हॅलो हॅलो कंचन, पोचली का म्हटलं? हो आनंदी, मी तर लय वेळची पोचली बाप्पा. आता फोन करून राहिली तू मला? हां, एवढा वेळ नंतर आता आठवण आली का तुला माईवाली? नाही ना व, काय सांगू तुले, आज माझी सासू येणार होती घरी, तर माय किती सारे कामं होते घरी, लय कामं होते आणि त्याला आली उशीर झाला, म्हणून त्या टेन्शनमध्ये होती मी की त्याचा फोन काऊन नाही लागू राहिला, काऊन नाही आले असं आणि तसं. मग काही तुला फोनच नाही केला बाई. आता टाईम भेटला तर म्हणून आता फोन केला तुले. ना म्हटलं बाप्पा कोणाला माझी चिंता आहेच नाही का? जाऊ दे माय बाई, तू उशिरानं फोन केला पण केला तर सरी मला. एक माया नवऱ्यानं एक फोन नाही केला म्हटलं मला. हां खरं सांगतो आनंदी तुले मी, मला अक्षयजीनं एक फोन नाही केला, कधी पोचली का काय का काय. माणसाला चिंता नसते का बाईची की आपली बायको गेली बापा आपल्या मायबापाच्या घरी, हां कधी पोचली काय पोचली, असा एखादा फोन नाही करत का? एक फोन नाही केला म्हटलं ताईनं, एक फोन. हां एक फोनाच्या वर गेली होती का मी? एक फोन नाही केला ताईनं मला. काही चिंताच नाही आणि ताईले त्याच्या बायकोची काहीच चिंता नाही आहे. मला तर आता असं वाटत आहे की त्याच्या मनाच्या लायकीचं झालं, त्याला वाटते बरी गेली, हां असंच वाटत असेल ताईले. नाही व, आठवण भुलली असन ते, आठवण भुलली असन भाऊजी. काही बोलतं का आनंदी, एवढी का आठवण नाही राहत का माणसाले? तुला करून त्याला पाहिजे होता फोन. त्याईले मला फोन नाही करू आणि मी कायला फोन करू त्याईले? मी नाही करत आता फोन. तुला माहीत आहे ना मी किती जिद्द दिला होतं, मी नाही करत. अशान थोडं ना चालते कंचन. हां नाही नाही बाई, तू हे सर्व बरोबर आहे, पण मी नाही करत फोन, त्याईनं मला फोन करायला पाहिजे. एवढा कायचा राग? हां एवढा काय राग करायला लागते? मग ताईचं बरोबर आहे का? ताईनं एक फोन नव्हता करायला पाहिजे का मला? नासुकला फोन करायले, हां नासुकला फोन नाही केला ताईनं मला. तुला तरी माईवाली चिंता आहे, तुला तरी मला फोन केला, भले काही उशिरानं फोन केला पण केला तर सरी. तर ताईनं फोन केला का मला एक बी? फोन नाही केला ताईनं. जाऊ दे ना माय बाई, माणसं असेच असतात, ताईला काही आठवण नाही राहत कोण्या गोष्टीची. आठवण नाही राहत म्हणजे मी भांडणं करून रागं रागं आली होती ना त्याच्या घरून माझ्या मायबापाच्या घरी, हां रागं रागं आली होती ना, तेव्हा तुला म्हणत होते घरी जाऊ नको जाऊ नको, कायले चालली, थांबून जाय थांबून जाय, नको जाऊ, हां भांडणं होतच राहतात, कायले चालली, तेव्हा तर मोठे बोलत होते. आणि आता मला तर असं वाटते त्याच्या मायनं त्याचे कानं भरून दिले बाई, तू काही म्हण. नाही ना कायचे कानं गिनं भरले काही नाही, ते ऐकणार आहे का? हं? भाऊजी ऐकतात का कोणाचं? तुला माहीत आहे ना, भाऊजीनं फोन नाही केला तुले तर नाही केला, तू करून दे, ऐक मायवाला, फायद्यात राहशील. माय बाई व खरंच आली हो बापा इथं. हां कंचन तिच्या मायबापाची तर खरंच आली बापा, नवऱ्या संग भांडण गिंडण करून आली बापा. हां खरंच आली इथं. दीपमाला आणि लक्ष्मीबाई खरं म्हणत होती मला, खरं म्हणत होती, हे तर खरं आली माय बाई. वाटलंच होतं मला. हो ना हो, भांडणं गिंडणं करून आलेली आहे. गोकुळा, ओ गोकुळा, गोकुळा. काकू आई अंदर आहे. अरे कंचन तू कशी काय आली? तू या इकडे तर मी पाहिलंच नाही पाहिना, ध्यानच नाही तू यावर. कशी काय आली माय बाई? दिवाळीला तर झुकला टाईम आहे, दिवाळीसाठी तर आलीच नशील तू, अचानक मधातच कशी काय आली माय बाई? तू या घरची दिवाळी सोडली नाही तर कशी काय आली माय बाई तू? माय बाई कंचन भांडणं गिंडणं करून तर नाही आली माय बाई नवऱ्यासोबत सासूसोबत? हां बाई कंचन तुला काही मारठोक केली का त्या सासूनं तुझ्या नवऱ्यानं? हां काही मारठोक केली, काही भांडणं केलं त्यासोबत? तू मनान आली का मग तुला घराच्या बाहेर काढून दिलं जाईना? हां सांग ना कंचन, सांग ना.
नाही बाई वा, हा कोणाचा आवाज आहे? हा आवाज तर मला सुमित्राचा वाटू राहिला.
काकू मी, काकू मी.
काय काकू काकू करू राहिली? सांग ना, मी का दुसरी आव का? कोणी कोणी दुसरी आव का? हां, मला तू आपलं नाही समजत मग, आपलं नाही समजत तू मला. मी का दुसरी आव? सांग, त्या पोटातलं काय ते सरं सांग मला. कसं मनातली गोष्ट कोणाला सांगितली ना तर मन हलकं होऊन जात असते. तू माझं मन हलकं करू शकतो, तू मला सांगू शकतो तू. आपण का दुसरे आव माय? हां, दुसरे आव आपण. तुझं मन हलकं करायसाठी तू मला सांगू शकतो. मी कोणाला नाही सांगत, कोणाला नाही सांगत मी. सांग सांग ना, कोणा मारठोक केली तुले? हां, घराच्या बाहेर काढून दिलं का त्यानं तुला हात पकडून? काय झालं सांग ना बाई, सांग ना.
माय माय, ही सुमित्रा आली आणि चालू केली ना. हे काय बोलू राहिली कंचनसोबत आणि काय तिला काही म्हणू राहिली? परिस्थिती पोरगी टेन्शनमध्ये आहे. ही सुमित्रा ना सुधरीन नाही, कधी सुधरीन नाही.
मग काकू मी काय सांगू आता? काय सांगू म्हणजे? जे काही तुझ्यासोबत झालं ते खरं खरं सांग ना, खरं खरं सांग मला. हां, तुला काही त्रास आहे का हो तिथं? तू सासू तुला त्रास देते का? सासू काही बोलते का? नवरा काही बोलते? नवरा दारू गिरू पिते का तुया? बेवडा आहे का?
नाही नाही काकू, तशी काही गोष्ट नाही, ते त्याला चांगले आहेत.
तुला सासरवास करतात का? सासरवास केला का ना? माय माय, कोण करते हो तुला सासरवास? हां, कोण केला सासरवास तुले? मला असं वाटते तुझी सासू तुला बोलते आहे ना? हां, तुझी सासू बोलते ना तुला? मला खज्जाल आहे ते बुडी, मला चांगलीच खज्जाल दिसली होती. हं? सासू तुला त्रास देते ना? खरं सांग, खरं सांग. कोणासोबत भांडण झालं तुझ्या घरी? त्या सासूसोबत झालं का नवऱ्यासोबत झालं? हां, सांग ना, सांग ना कंचन, सांग ना.
आता काय सांगू या काकूले मी, काय समजून नाही राहिलं. काकू इतकी मला प्रश्न विचारू राहिली, मला उत्तर नाही देता येऊ राहिले काकूचे तर.
सांग ना बाई कंचन, कसं मनातली गोष्ट सांगितली तर मन हलकं होते. आपण का दुसरे आहो का बे ना? दुसरे आहो का आपण? आपले आपणच आहो. सांग ना मला, सांग. तू आई काय आणि मी काय वाटल्या गेली का त्यासाठी? हां, वाटल्या गेली का माझ्यासाठी? जशी मी आनंदी आहे तशी तू आहे माय बाई. सांग ना, सांग ना.
माय माय माय, किती प्रश्न विचारू राहिली त्या बिचारीले, मा पोरीले किती प्रश्न विचारू राहिली आहे. हिची पोरगी कधी येते तर मी काय विचारतो कशी, काहून आली, कासाठी आली? हां, एवढे प्रश्न विचारतो का मी? मा पोरीले काय एवढे प्रश्न विचारू राहिली आहे? हां, काय बोलीन ते त्या कोणच्या नशीन सुचू राहिलं, काय बोला आणि काय नाही तर. सुमित्रा, कशी काय आली हो माय तू?
नाही बाई, आली हे म्हणतात नाही, नाही तर मला सर सांगू राहिली ती कंचन, सर सांगू राहिली ती. हे कायला आली काय माहीत गोकुळा म्हणतात नाही. <laughs> मी तर यासोबत बोलायला आलती वा, मला नव्हतं माहीत कंचन आलेली आहे म्हणून. मला अचानक भेटली तर बोलत बसली. कधी आली व कंचन माहीतच नाही मला.
ते का आजच आली, सकाळीच आली.
असं असं असं.
कंचन जाय तू अंदर जाय, अंदर बोल फोनवर, इथं नको बोलू, जाय अंदर जाय.
बरंच झालं बाप्पा आई आली, नाही ते काकू मला इतके प्रश्न विचारू राहिली ती की मला सुचून होतं राहिलं काय बोलून काय नाही तर. बरंच झालं आई आली.
काय उभी आहे कंचन, जाय ना अंदर.
हो हो आई, हो. कोण आहे व कंचन? आई आहे का? आता आईचा आवाज वाटू राहिला. हो काकूच आहे. बोलतो का? हां, बोलीन ना मी नंतर बोलीन आईला फोन करून संध्याकाळी, तशी सकाळी बोललीस मी आईसोबत. काही विचार बोलली काय तुले?
नाही नाही व, अशाच गोष्टी. कंचन इथं काय उभी आहे, हो ना अंदर.
हो हो आई. पाहिना कशी पाठवू राहिलं की आपल्या पोरीला घराच्या अंदर. तिला वाटलं, इले वाटू राहिलं गोकुळाले की मला सर्व असलियत माहीत पडून जाईन, काहून आली काय आली, भांडणं करून आली. तर पाहिना कशी आयडियानं अंदर पाठवू राहिली. पण आज ना उद्या तर माहीतच पडेल ना काहून आली काय आली, तर सत्य थोडं लपत असते. जे खरं आहे ते ते ना सराईच्या समोर.
काय काम काढलं होतं बा? आज कशी काय आली अचानक माघारी? काय काम होतं?
आता माय बाई, मी का घरी येऊ बी नाही शकत का माय बाई बसा उठासाठी? हां, येऊ नाही शकत का लगेच त्या घरी? काही काम असलं तेव्हाच येतो का मी? तशी नाही येत का त्यासोबत बोलायला?
नाही हो माय बाई, तशी तर कधी येत नाही तू माघारी, आज अचानक आली म्हणून विचारलं.
बरं झालं आली तर अचानक. हां, भेट तरी झाली कंचनसोबत. हां, भेट झाली माईवाली. का वा आता दिवाळी नाही आहे, काही नाही आहे, हे अचानक कशी काय आली कंचन त्या घरी अचानकच? काही सांगितलं नाही, काही नाही तू ना. आणि तशी आता दिवाळी येऊ राहिली ना माहिती आहे. हां, पहिली दिवाळी दिवाळी आहे तिचीवाली, ते तिच्या नवऱ्याच्या घरी नाही करीन का? इथं कासाठी आली तर?
काही नाही, तिची तब्येत खराब आहे तर आराम करायसाठी आलेली आहे.
माय माय, कायची तब्येत खराब आहे? मला तर चांगली दिसली पोरगी.
कमजोरी आहे तिला, कमजोरी आहे.
किती म्हणतो, मला माहीत आहे तू खोटे बोल राहिली, नाटकं करू राहिली. हो ना हो, हे भांडण करूनच आली सासरवासा इले, नाही ते हे बी तर खज्जल आहे बोलायला कोणच्या. हां, हिनंच काहीतरी केलं असं, माहीत आहे मला, माहीत आहे. लपू राहिली नाही हे, लपू राहिली गोष्ट. तशी गोकुळा मा हुशार बाई आहे, पण मी तिच्यापेक्षा हुशार आहो ना. हं? बोलली नाही, मी तिच्यापेक्षा हुशार आहो. मला अचानकच कंचन दिसली मायबाई आलेली, तर मग मी बोलत बसली तिच्यासोबत. म्हटलं चला बाप्पाला देव झाले, बोलली नाही. मायबाई लग्नाला 2च महिने झाले ना हो कंचनच्या. मग कंचन येऊन बी गेली लगे. मग लग्न झालं तर चांगली होती मायबाई, का कमजोरी नव्हती, काही नव्हती. हां, 2 महिन्यात एवढी कमजोरी आली का लगे पोरीले? खा प्यायला देतात का नाही मायबाई तिले तिथं? मायबाई किती बारीक झाली कंचन, पहिले किती चांगली होती मायबाई. खा प्यायला नशीन देत, सासरवास आहे वाटते त्या पोरीले नाही?
नाही नाही, काय नाही, तुला काय काम होतं सांग.
काय काम होतं म्हणजे आली होती अशीच बोलायला, येऊ नाही शकत का?
नाही नाही, पण मी कामात होती थोडी म्हणून म्हटलं. नाही म्हटलं नाही बाई, अचानक आली तू माघारी, काही कामच आहे का अर्जंट?
काय अर्जंट काम असलं तेव्हाच यावं लागते का? आली अशीच, चांगलं झालं आली तर. कंचनसोबत भेट तरी झाली. कधी चालली तर मग कंचन? उद्या चालली वाटते नाही?
माहीत नाही आता कधी जाते तर, तब्येत चांगली झाल्यावर जाईल.
म्हणजे भांडणं करून आलेली आहे 100% कंचन इथं भांडण करून आली. आठ पडला तिचा, तिच्या नवऱ्यानं सोडलं वाटते तिले. कोणासोबत आली हो मग? जवाई घेऊन आले का मग तिले? हां, कुठे आहे तर जवाई? कुठे आहे? आवाज द्या जवाईले, बोलतो मी त्याच्यासोबत. जवाई बी राहणार आहेत का मग? कुठे आहेत तर ते? तेच आले असेल ना घेऊन?
किती प्रश्न विचारते बापा बाई, या बाईला मोठा शौक आहे कोणाच्या घरात काय चालू आहे काय नाही. हां, विचारायचा लय शौक आहे. नाही नाही, कंचनचे बाबा गेले होते आणि घेऊन आले तिले.
आता माय बाई, काहून जवाई घेऊन नाही आला का लगे तुया? भाऊ गेलते का लगे घ्यायले?
हो हो, बुवाले काम आहे थोडंसं म्हणून बुवा नाही आले.
पण किती काम असलं तर आपल्या बायकोला घेऊन यायचं काम आहे त्याचं.
हो, ते कंचनचे बाबा खाली तर चालले गेले तिले घ्यायले.
नाही नाही नाही, लहान खोटी बोलते. हं? लहान खोटी बोलते. बोल म्हणा खोटी, किती बोलायचं आहे बोल, मी बी असते तर जाणूनच राहील. तू नाही सांगशील मला तर का माहीतच नाही पडत का? माहीतच पडेल गोष्ट कुठून ना कुठून मला.
येतो मग मी त्या घरी त्यासोबत बोलायला थोड्या वेळानं, आता थोडे काम आहे मला, माझ्या कामं घरचे निरे पिरे करतो, येतो मग त्यासोबत बोलायला.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, येतो मग मी.
हा ये ये ये, आता नाही बाई, तिकडे कुठं घुसू राहिली हो माही तू?
येतो मग. हा
रस्ता इकडे आहे ना, इकडे आहे, तिकडे कुठं घुसू राहिली?
<laughs> माया मी बी किती बोला कळा, मी बोलले. अरे हे तर घरात नाही जायचा रस्ता आहे ना, मला वाटलं रस्ता इकडेच आहे का. <laughs> गेली वाटते कंचन अंदर. <laughs> मी तसं इकडेच घुसू राहिली होती, रस्ता इकडे आहे ना.
हो हो हो, इकडे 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 आहे रस्ता, इकडे जा, इकडून जा लागते त्या घरी.
मी इतकी बोला खडा बोलूनच गेली मी. गेली वाटते कंचन अंदर, अंदर जाऊन बोलत आहे, ऐकू नाही मला काही. येतो मग मी, हा येतो.
येतच का डबल? सुमित्रा काही येऊ नको, मीच येतो त्या घरी, मीच येतो.
बरं बरं ठीक आहे, तू ये मग, तू ये. पाय डबल येऊ नको म्हणते माघारी, मी येतो म्हणते. तू टेन्शन नको घेऊ म्हणा, मी डबल सकाळी हजर होता घरी.
पैशीन बरोबर चाल, पैशीन नाही तर.
हां हां हां.
काय भारी बाई आहे रे बा. हां, काही समजतच नाही मला या बाईचं, कोणाच्या घरात काय चालू आहे काय नाही. इले सरी जानकारी पाहिजे, सरी जानकारी पाहिजे इले. मोठ्या मुश्किलवर गेली बापा, नाही तर कंचनले तर खुदू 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 विचारू राहिली होती. बाईले कायच करायला लागते काय माहीत, कोणाच्या घरात काय चालू आहे आणि कोणाची पोरगी काऊन आली, भांडणं करून आली का, सासरवास आहे का, यायले कायच करायला लागते काय माहीत. आमचं आम्ही पायात बसू ना, हां पायात बसू आमचं आम्ही. आम्ही आलो तुम्हाला म्हणाले, आम्ही आलो तुम्हाला सांगाले, आम्ही तुमच्या घरी बोलवायला आलो तुम्हाला. हां, या बायाच्या जीवाला चैनच नाही आहे म्हटलं.